हा, बंधू गेल्यानंतर आता बुवा लोकांचे आता लोक यायचे आमच्याकडे बुवा काही काय असे का कामं घेऊन वगैरे, त्यामुळे त्यांचे असे काही प्रश्न असेल ते म- थोडे मार्गी लावायचं. त्यानंतर थोडं होत आता त्या- त्यावेळेस सक्रिय राजकारण म्हणजे ग्रामपंचायत असल्यामुळं त्यावेळेस आमचं काही एवढं घ- घराणं मोठं नसल्यामुळे आम्हाला कोणत्या ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा कोण इलेक्शन हा विचार नव्हता असं कोण की बुवा ह्याला हम्म, उभं करावं आणि हे करावं असं काही नव्हतं त्यावेळेस आमचं.
विचारत नव्हतं.
मग हळूहळू मी आता अं, त्यावेळेस शिवरकर साहेब आमदार होते, मग ते आमदार इलेक्शनला आपलं बूथवर थांबायचं, त्यांच्या स्लिपा वाटायच्या वगैरे, असं कार्य असे का असे का कार्यकर्त्याप्रमाणे आपलं आपण आपलं काम करत गेलो मी.
म्हणजे मोठ्या बंधूंचं समाजकारणाचं काम पुढे नेत असताना हळूहळू राजकारणाकडे ओढा सुरू झाला.
राजकारण ओढा सुरू झाला.
मग काही राजकीय निवडणुकांमध्ये असतील तिथं मग छोटे छोटे मोठे कार्यकर्ता म्हणून काम सुरू केलं आणि मग लोकांनी स्वीकारलं.
हा, त्या
नाही, मग असा एखादा काही प्रसंग सांगता येईल का की जिथून तुम्ही राजकारणाची खऱ्या अर्थानं पूर्ण तुम्ही राजकारणात सुरुवात झाली?
माझी पूर्णपणे राजकारण सुरू झाली दोन हजार दोन साली. आमची अं, पहिले का अं, महानगरपालिका काही दिवस आमचं ग- गाव महानगरपालिकेत, त्यानंतर दोन हजार दोनला एक आमची इलेक्शन झाली ग्रामपंचायतीची.
बर.
त्यावेळेस म्हणजे माझी सक- सक्रिय राजकारण त्यावेळेस माझी सुरुवात झाली खऱ्या अर्थाने.
खऱ्या अर्थानं.
हा, खऱ्या अर्थाने माझी सुरुवात होत असताना मी राहतो त्यावेळेस वार्ड असायची ग्रामपंचायती, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर. आमचा पाच नंबर वार्ड आहे.
बर.
पण मी राहतो त्या ठिकाणी मला उभं न अं, म्हणजे राहता आलं नाही मला काही कारण असतो, मला पलीकडे उभं राहता राहायला लागलं, दुसऱ्या वार्डामध्ये राहायला लागलं.
बर. दुसऱ्या वॉर्डमध्ये उभं राहावं लागलं.
तिथं माझं मतदान पण नव्हतं.
हम्म.
तिथं उभं राहिल्यानंतर मग अं, त्या तेव्हा माझी खरी राजकारण सुरू झाली. त्यावेळेस आमची भावकी, आमचे वाद असताना सुद्धा भावकी माझ्यावर त्यावेळेस.
आपण बऱ्याच वेळा भावकीबद्दल असं म्हणत असतो की भावकी ही उन्हाची वाटेकरी असते, पण हीच भावकी जेव्हा आपल्या घरातला एखादा माणूस उभा राहण्याचा प्रयत्न करतो, आपल्या घरातला एखादा माणूस पुढे जाण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा खऱ्या अर्थानं उभी राहत असते. आणि हीच माणसं खऱ्या अर्थानं आपली आपली माणसं असतात, त्याची वेळोवेळी आपल्याला जाणीव होत असते. आणि याच्याबद्दलची कृतज्ञता आहे, त्याच्याबद्दलची जी जाणीव आहे ती तुमच्यासारख्या माणसांच्या या जगण्या बोलण्यात आपल्याला दिसते. आणि हेच आपलं बलस्थान आहे. किंवा त्या माणसांबद्दलची जी कृतज्ञ आहे कृतज्ञता आहे, ज्यांनी ज्यांनी अण्णांच्या संघर्ष सुरुवातीच्या संघर्षाच्या काळात त्यांना साथ दिली, त्यांच्याबद्दल हा माणूस कसा भावूक होतो, त्यांच्याबद्दल या माणसाच्या मनात किती प्रेम आहे किंवा डोळ्यात कसे अश्रू येतात हे आपण बघतो.
कारण ज्यावेळेस आमच्या संघ कुणाचा संबंध चांगला नसताना मग त्यांनी एवढा आधार दिला त्या लोकांनी की अण्णा तू उभं राहिलंच पाहिजे आणि आपण ज्या विरोधाच्या दारात जातोय ना आपण ते आपली कामं करत नाही, मग आता हे तू काम केलंच पाहिजे असं त्यांना ठामपणे सांगितलं की अण्णा तू, तू उभं राहिलंच पाहिजे इथं.
हम्म.
एकदम साथ दिली त्यांनी. मग आता ती साथ सोडल्यामुळं का काय अण्णाला थोडंसं वाईट वाटलं.
हम्म, हम्म.